पोलिसांचा ड्युटीवर असताना आपण व्हिडीओ काढला तर चालतो का? मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होते, पोलिसांनी आपली गाडी अडवली व आपल्याकडून पैशाची मागणी केली किंवा अरेरावी भाषेचा वापर केला तर आपण व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्याकडे झालेल्या घटनेचे काहीतरी प्रूफ असेल किंवा आपण कोणत्याही कारणास्तव पोलिसांचा ड्युटीवर असताना व्हिडिओ काढू शकतो का? तसेच व्हिडिओ काढत असताना पोलीस आपला मोबाईल हिसकावून घेतात, ते कायद्याने योग्य आहे का? किंवा जर महिला पोलीस असेल तर आपण व्हिडिओ काढू शकतो का? काय सांगतो कायदा, कोणत्या वेळी व्हिडिओ काढू शकतो, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. चला व्हिडिओ सुरू करूया. पुण्यामध्ये अशीच एक घटना घडली आहे. पुण्यामधील जो GM road आहे तिथे एका व्यक्तीने नो पार्किंगमध्ये गाडी लावली होती आणि पोलीस ती गाडी तिथून उचलून घेऊन गेले. जेव्हा तो व्यक्ती गाडी माघारी आणण्यासाठी पोलीस स्टेशनला गेला तेव्हा दंडाचे जे पैसे आहेत ते भरून अजून 1000 रुपयाची मागणी करण्यात आली. त्या व्यक्तीने एक्स्ट्राचे 1000 रुपये देण्यास विरोध करून त्या घटनेचा एक व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ प्रसिद्ध केला. व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी त्या व्यक्तीवर महिला कॉन्स्टेबलचा व्हिडिओ काढल्यामुळे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्टनुसार सेक्शन 67 म्हणजेच इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे अश्लील साहित्य प्रसारित करणे, इंडियन पिनल कोडच्या सेक्शन 500 म्हणजेच अब्रू नुकसानी व section 509 insulting the modesty woman म्हणजेच कोणत्याही महिलेचा अपमान करणे एवढी कलमे लावली. हा विषय जेव्हा सुप्रीम कोर्टात गेला तेव्हा त्या व्यक्तीवर झालेले FIR रद्द करण्याचे आदेश दिले व सांगितले की ड्युटीवर असताना नागरिक कधीही, कुठेही, केव्हाही व्हिडिओ काढू शकतात.
ही एक टू व्हीलर पार्क केली होती जंगली महाराज रोडला आणि ती माझी उचलण्यात आली. ती उचलल्यानंतर मी ऑनलाईन दंड भरला. चौकीत गेलो असता मला ऑफलाईन म्हणजे 1000 रुपये कॅशमध्ये मागितले कॉर्पोरेशनचा दंड म्हणून.